नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला अर्धापूर शहरामध्ये व तालुक्यामध्ये खूप छान अशा पावसाच्या सरी वाहत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी. खूप छान असा पाऊस चालू झालेला आहे. हाच पाऊस मृग नक्षत्रामध्ये, मृग नक्षत्राच्या अगोदर किंवा मृग मृग नक्षत्रामध्ये असता तर आज पेरण्या खूप चांगल्या प्रमाणात झाल्या असत्या. यावर्षी पेरण्या ह्या लांबणीवर पडलेल्या आहेत, त्यामुळं बरेच शेतकरी नाराजसुद्धा आहेत.
तर शेतकऱ्याची तीव्रता नाही.
आपण जाणून घेऊया शेतकरी बांधवांच्या प्रतिक्रिया. यावर्षी आता आजचा जो पाऊस झालेला आहे, या पावसाच्या बाबतीत आपलं काय मत आहे?
या पावसाच्या मत आजचा जो पाऊस आहे ते शेतकऱ्याच्या पिकासाठी अत्यंत महत्त्वाचा पाऊस आहे, कारण पेरण्या पेरलेल्या आता शेतकऱ्यांना पाणी पडणं आवश्यक होतं, तरी आता पेरणी चालू आहे, आता पेरलेले उगवू शकते. या पावसाची आम्ही तीव्रतेने वाट बघत होत्या आणि पाऊस आजचा खूप छान आहे. हेच पाऊस जर एक पंधरा वीस दिवसाखाली पडला असता तर आणखी पेरण्या सुरक्षित झाल्या असत्या, तरी थोडा लेट झाला, मात्र काही होत नाही. पाणी असंच पाणी पडत असलं तर शेतकऱ्याचं थोडं भलं होईल व प्रशासनानं आमची नोंद घ्यावी, काही ते करावी.
आपण पाहू आहे जाणून घेतलं की या पावसामुळं शेतकरी हा सुखावलेला आहे. हेच जर पाऊस जर एक महिना अगोदर असता तर खूप मोठा फायदा झाला असता, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि खरंच सांगतोय, जर हेच जर पाऊस जर अगोदर झाला असता तर मोठ्या प्रमाणामध्ये आज पिकं डोलायला लागली असती. आपल्या परिसरामध्ये पाऊस आज झालेला आहे, नाही झालेला आहे, पेरण्या झालेल्या आहेत, नाही झालेल्या आहेत, प्लीज कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा केलं नसेल तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.